क्षयरोग हा एक संसर्गजन्य आजार असून तो मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस नावाच्या जंतूमुळे होतो. हे जंतू हे हवेतून पसरतात. जेव्हा एखादा क्षयरुग्ण शिंकतो, खोकतो किंवा थुंकतो तेव्हा त्याच्या शरीरातले जंतू बाहेर पडतात आणि ते निरोगी व्यक्तीच्या शरीरात गेले आणि त्या क्षणी जर त्या व्यक्तीची प्रतिकारशक्ती कमी असेल तर त्याला क्षयरोग हा आजार होण्याची शक्यता खूप जास्त असते. क्षयरोग हा संसर्गजन्य आहे, हा अनुवंशिक नाही. त्यामुळे क्षयरोग जंतुजन्य आजार असल्याने हा योग्य त्या औषधोपचाराने निश्चितपणे बरा होतो. क्षयरोगाच्या औषधं आणि त्यापूर्वी क्षयरोगाचं निदान करण्यासाठी जे काही आधुनिक तंत्रज्ञान लागतं त्या सगळ्या सुविधा महानगरपालिकेच्या दवाखान्यातून आणि मेडिकल कॉलेजमधून म्हणजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातून मोफत उपलब्ध आहेत. क्षयरोगाची लक्षणं म्हणलात तर वजन कमी होणं, भूक मंदावणं, संध्याकाळच्या वेळी ताप येणं आणि 2 आठवड्यापेक्षा जास्त कालावधीचा खोकला अशी लक्षणं असणाऱ्या संशयित किंवा अनुमानित क्षयरुग्णांनी जवळच्या महानगरपालिकेच्या दवाखान्यात संपर्क साधावा, आपली क्षयरोगाची चाचणी करून घ्यावी. या चाचणीमध्ये जर क्षयरोगाचे निदान झाले तर योग्य तो औषधोपचार डॉक्टर सांगतील तेवढ्या काळापर्यंत पूर्ण करावा आणि आपल्या स्वतःला बरं करावं आणि आपल्या कुटुंबाचं ह्या घातक आजारापासून रक्षण करावं. क्षयरोगाचा औषधोपचार कधीही अर्धवट सोडायचा नाही. हा जर अर्धवट सोडला तर उपचाराला दाद न देणारा म्हणजेच ड्रग रेझिस्टंट ट्युबरक्युलोसिस हा क्षयरोगाचा एक गंभीर प्रकार आहे, तो होण्याची शक्यता खूप जास्त असते आणि ज्याचा उपचार कालावधी हा 2 वर्षापर्यंतचा असू शकतो. त्यामुळे मी सर्वांना आवाहन करेन की क्षयरोग ह्या आजाराला घाबरून जायचं कारण नाही, त्याबद्दल कुठलंही मनात किंतु आणायचा किंवा भीती बाळगण्याची कारण नाही.
काय आवाहन करायचं लोकांना?
क्षयरोग हा कुणालाही होऊ शकतो, गरीब, श्रीमंत, लहान, मोठा, कुणालाही क्षयरोग होऊ शकतो. आपल्याला जर लक्षणं दिसत असतील तर महानगरपालिकेच्या दवाखान्याकडे संपर्क साधून आपलं निदान अवश्य करून घ्या आणि औषधोपचार पूर्ण कालावधीचा पूर्ण करा आणि स्वतःचं रक्षण करा.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये 199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये 499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.